कट वडा चमचमीत खाण्याचा बेत आहे आज. त्याच्यासाठी पहिली कटाला सुरुवात करतोय. कटाचं वाटण, एक चमचा बडीशेप, एक चम चमचा धणे, एक चमचा सफेद तीळ, हे कोरडं आपल्याला परतून घ्यायचं आहे, कोरडे मसाले, अर्धा चमचा भाजकी डाळ, त्याने छान असं तरी आणि थोडासा घट्टपणा येतो कटला. कट म्हणजे रस्सा, तेलाचं प्रमाण भरपूर असतं. गरम मसाले घातले, दालचिनी तुकडा, जायपत्री, जिरं अर्धा चमचा, चक्रीफूल एक, एक मोठी वेलची, पाच सहा काळी मिरी, दोन लवंगा, दोन ते तीन लवंगा, जायफळचा तुकडा पाव, थोडंसं दगडफूल, तमालपत्र एक, त्याच्यानंतर बेडग्या मिरच्या एक साधारण चार ते पाच. हे जरा तिखट झणझणीत असतं, तर तुम्हाला तिखट कसं हवं त्याप्रमाणे मिरच्या घ्या. सगळ्यात शेवटी खसखस एक चमचा, खसखस, सफेद तीळ याची याला एक छान चव असते रश्श्याला, आणि गरम मसाले अर्थातच. कोरडे मसाले परतून झाले ते काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण कांदा, लसूण आणि थोडे ओले खोबरे आणि त्याच्यात अर्धा टोमॅटो पर परतून घेणार आहे. तेलामध्ये लसूण एक अख्खा लसूण कांदा, आलं एक इंच, अर्धा कांदा घेतला आहे बारीक चिरलेला, लाल रंग येईपर्यंत परतायचा आहे, मीठ टाकायचं आहे परता परतताना त्याच्यात. त्याच्यानंतर अर्धा टोमॅटो वापरणार आहे आपण ग्रेव्हीला एक सुपी टेस्ट येण्यासाठी. रस्सा असा मस्त होतो, कारण हे वाटणावरच कट असतो आणि या वाटणाचाच कट बनवला जातो, ह्याच्यामध्ये ॲडिशनल काही टाकलं जात नाही. टोमॅटो शिजेपर्यंत छान सगळं परतून घ्यायचं आहे. आणि ओलं खोबरं नाही, सुकं खोबरं वापरलं आहे अगदी दोन चमचे, खूप नाही, कारण याच्या कांद्या लसणीचाच आपल्याला वाटण आणि रस्सा करायचा आहे. आणि आपण जे खसखस, सफेद तीळ आणि डाळे, भाजकी डाळ घेतली आहे त्याचं वाटण तयार होणार. कोथिंबीर, वाटण छान असं परतून झालं की मिक्सरला मऊ असं वाटून घ्यायचं आहे आणि परत ते तेलामध्ये तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
तर तेल भरपूर लागतं कटाला, म्हणून मी थोडं अगदी भरपूर नाही घेतलं आहे, तेल कमी खातो म्हणून. तेलात जिरं, कांदा, कढीपत्ता फोडणीमध्ये आणि कोथिंबीर फोडणीतच सगळं परतायचं आहे छानपैकी. नंतर आपलं वाटण, पाणी आधी नाही घालायचं आहे, वाटण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी मातीचं सोरकूल वापरलं आहे कटाला, म्हणजे छान अशी चव येण्यासाठी, चमचमीत आणि झणझणीत होण्यासाठी. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत एक साधारण दहा मिनटं मी परतून परतून त्याला असं छान कोरडं केलं आहे, तेल सुटलं आहे मस्तपैकी. आणि नंतर याच्यात मिक्सर धुवून गरम पाण्याने धुवायचं आहे. गरम पाणीच वापरायचं आहे रश्श्यासाठी, थंड नाही वापरायचं आहे, नाहीतर कटाची चव जाणार. मीठ त्याच्यातच घालतो आहे आपण, त्याला खमंग आद अगोदरच मिठाची टेस्ट घेण्यासाठी. आणि आता पाणी घालून किती पातळ हवा त्याप्रमाणे तुम्ही तो बनवा. कट नॉर्मली पातळ असतो, तेल भरपूर असतं. मी खूप तेल नाही वापरलं, तुम्ही आवडीनुसार तुमच्या तेल वापरा. कट छान उकळलं आहे, आपला कट रेडी झाला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपण बटाट्याची भाजी, बटाटा वडे. तर बटाटा वडा नॉर्मली जसे तुम्ही रेग्युलर बनवता तसेच बनवा, सिम्पल मी बनवलेत. कट तयार झाला आहे. आता बटाट्या वड्याची भाजी, थोड्याशा तेलामध्ये राई, जिरे, हिंग, कढीपत्ता छान परतून घ्यायचा आहे आणि कोथिंबीरच तेलामध्ये. त्याच्यानंतर आला आणि हिरवी मिरचीची मी क्रश केलं आहे मिक्सरमध्ये, ते दोन चमचे वापरले आहे. पाव किलो बटाटे बटाटे उकडून घेतले आहेत, मीठ चवीनुसार, थोडेसे धन धने वापरलेत कोरडे क्रश केलेले फोडणीमध्ये, राई, जिरं, धने, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, हळद, हिरवी मिरची, आलं क्रश केलेलं दोन चमचे आणि पाव किलो बटाटे. हे कोथिंबीर आणि हे सगळं कच्चेपणा जाण्यासाठी त्याच्यात छान परतून घ्यायचं आहे. तेल जास्त वापरायचं नाही फोडणीला. आणि बटाटे घालून उकडून बटाटे घेतलेत, मस्त बारीक केले आहेत आणि आपली बटाट्याची भाजी तयार आहे बटाट्या वड्यासाठी. दुसरीकडे एकीकडे बेसन घेतलं आहे, त्याच्यात हिंग, हळद, ओवा हाताने चोळून थोडासा मीठ चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला थोडं घट्टच बॅटर बनवायचं आहे. वडा छान त्याच्यामध्ये बुडवून तळण्यासाठी.
आणि बॅटर चांगलं एक दहा मिनटं फेटून घ्यायचं आहे. फेटलं की ते कोट छान होतं वड्याला आणि फुलतं छानपैकी. मी सोडा नाही वापरला आहे, सोडा घालतात फुलण्यासाठी, पण मी सोडा नाही वापरला आहे. आपलं बॅटर तयार आहे. एकीकडे कढईमध्ये तेल ठेवलं आहे मीडियम टू हाय गॅसवर कडकडीत करायला. कडकडीत तेलामध्ये वडा सोडला ना मग ते बॅटर छान कोट होतं वड्याला, भाजीला, म्हणजे वेगळं होत नाही. चार वडे मी आता सोडते आहे पहिले आणि ते लालसर रंगावरती तेलामध्ये आपले बटाटे वडे तळून घ्यायचे. बटाटे वडे तयार आहेत. कट पण आपला तयार आहे झणझणीत. सलाड घेतला आहे सोबत त्याच्याबरोबर, कारण झणझणीत आहे, थोडासा त्रास होऊ नये, पचायला पाहिजे. कच्चा कांदा बाजूला, कारण कट टाकल्यानंतर कांदा वरनं घातला ना की त्या कट वड्याला टेस्ट, कांदा खाली दाता कांदा दाताखाली आल्यावर टेस्ट छान लागते. दोन पाव, आपला कट वडा आणि पाव खाण्यासाठी फुल डिश तयार आहे.